जालन्यामध्ये ओबीसी समाजानं देखील आपला उमेदवार जाहीर केलाय. धनगर समाजाच्या दीपक बोरहाडे यांना ओबीसी समाजानं उमेदवारी जाहीर केली आहे. मागच्या पाच टर्म पासून भाजपचे रावसाहेब दानवे हे जालन्याचे खासदार आहेत. मात्र धनगर समाजाच्या आरक्षणासाठी त्यांनी कोणतीही भूमिका घेतलेली नाही. त्याचबरोबर ओबीसी समाजावरही मोठा अन्याय केल्याचं दीपक बोरहाडे यांनी यावेळी सांगितलंय. ओबीसी समाज आणि व्हीजेएनटी तर्फे पत्रकार परिषदेचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं.
जालना जिल्हा ओबीसी समन्वय समिती या राज्यातली एकमेव जिल्हा समिती जी गेल्या पाच सहा वर्षापासून सक्रिय आहे. जालना जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील पहिलं ओबीसीचं ऑफिस कार्यरत आहे आणि सर्व पक्षीय संघटनांचे समाजबांधव याच्यामध्ये कार्यरत आहे. काल या समितीच्या झालेल्या बैठकीमध्ये सर्वानुमते निर्णय झाला की जालना लोकसभा ओबीसी समूह लढणार आणि या ओबीसीचा उमेदवार दीपक बोराडे अधिकृत असेल, हे काल बैठकीमध्ये ठरलं आणि ही उमेदवारी जाहीर करण्यासाठी ही पत्रकार परिषद होती.
राव रावसाहेब दानवेंनी दावा केलेला आहे की पाच लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येईल. माणसं बदलले, सगळे बदलले पाच वर्षात, काय सांगणार?
हा कसं आहे आता ते मागच्या टर्मला ज्या ग्राफ त्यांचा होता, आता त्यांना स्वप्न पाहायला हरकत नाही, पण ते त्यांचं स्वप्न स्वप्नच राहील, यावेळेस ते स्वप्न तुटणार.
आपली मुख्य लढत कोणासोबत राहणार?
मुख्य लढत आमचे रावसाहेब दानवेंसोबतच आहे.